सालदार हंसराज जाधव यांनी pola फोडलेला आहे. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
आणि jalgaon जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील शेवटचं आपलं गाव अजिंठ्याच्या पायथ्याशी असलेलं वाकोद, तिथे आम्ही दरवर्षी शिकत असताना जाऊन हा pola फोडण्याचा कार्यक्रम बघायचो. म्हणून मोठ्या भाऊंनी ठरवलं की आपण शेती आणि शेतकरी या दोन प्रमुख घटकांसाठीच आपलं आयुष्य आपण वेचत असतो, म्हणून हा सण जैन हिलला साजरा व्हायला पाहिजे. म्हणून गेली पंचवीस वर्ष झाली आपण हा सण जैन हिलला साजरा करतो. याच्यामध्ये जैन हिलला म्हणजे jain irrigation systems लिमिटेडच्या अंतर्गत जवळजवळ पंचेचाळीस बैलजोड्या आज पण आहे.
व्यवस्थित घेतो बूम हे लायचं.
जी दोन हजार एकर शेती इथे आहे, त्या शेतीमध्ये अत्याधुनिक शेती करत असताना पारंपरिक शेतीसुद्धा इथनं होत राहायला पाहिजे, म्हणून हे सगळं आहे आणि त्याच्यासोबत सालदारही आहे. म्हणून हा उत्सव जैन हिलला थाटामाटात हा संपन्न झाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये सर्वजण सामील झाले पाहिजे. आणि आजची एक विशेषता आहे की आपण हा एक सांस्कृतिक कार्यक्रमही इथे या हिशोबाने ठेवत असतो की जेणेकरून एक वातावरण निर्मिती व्हायला पाहिजे आणि ती वातावरण निर्मिती इथे वेगवेगळ्या पथकांनी केली आणि त्यानंतर मग आपण बैल ना जे धावत येऊन pola फोडण्याचा सण इथे आपण आत्ताच साजरा केला आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये. आणि या माध्यमातून एक वेगळा संदेश शेती, शेतकरी आणि जनसामान्यामध्ये देण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि याच याच्यामध्ये एक अजून वैशिष्ट्य जर आपण बघितलं तर आपण as a Jain irrigation system limited आपण जगभर आपले छत्तीस कारखाने आहेत, स एकशे चाळीस देशांमध्ये आपण माल पाठवतो. म्हणजे आकाशात उंची गाठत असताना आपलं पाय, आपली भूमी याच्यावर आपण अजूनही स्थिर आहोत आणि हा सण त्याच दृष्टीने आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि हे करत असताना इथे आज जे शेती विभागात काम करणारे सर्व जे सहकारी आहे त्यांना जेवण हे त्यांचे सगळ्यांचे जे सिनियर्स आहेत, मॅनेजर्स आहेत, ते आज त्यांना वाढतील.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.